जय हरिमाऊली.
जय हरी.
आपण संप्रदायामधले महाराज मंडळी आणि माझं तर असं म्हणणं आहे की आपण अभंग म्हणतात आणि त्याच्यानंतर अभंगवाणीमधून सनी आपण गट शेतीचा निर्णय घेतला, तर हे तुमच्यामुळं समजा योगायोग ठरलं की बा जे आपण उधळं देतो त्याच्यात आपल्याला परवडत नाही, हे तुम्ही आम्हाला सांगितलं आणि त्याच्यानंतर आपण गट गट शेती केली, तर याच्यावर तुमचं कसं निर्णय नेमका पुढचा?
कसं आहे, असं कोणती गोष्ट करायचं म्हणलं म्हणजे असं कोणता विचार करून करायला लागतो बरं का. आता पहिलं मला विठ्ठलला फोन केला बरं का.
हां.
आता त्यांना फोन केला म्हणजे असं मी आता पहिलंच असं मी असं मपलं काम असं आहे की असं हिंडा फिरायचं काम म्हणलं म्हणजे असं हिंडा फिरायचं काम असं आणि पोरं कामाला लावले आणि कोणती गोष्ट करायचं म्हणलं असं विचार करून करायला लागतं बरं का.
हां. हां, बरोबर.
आणि गट शेती करायचं म्हणलं म्हणजे असं सगळं आपण करू राहिलो असं नका.
असं असं नका ना बाप्पा, डिलीट कर रे आता, डिलीट कर.
बोला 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 तिकड.
गट शेती करायचं म्हणलं म्हणजे असं पोरं कामाला लावलं म्हणजे असं त्यांना काम असं पद्धतशीर केलं पाहिजे. नाही तर मी असं मी तिकडे असं एवढं मोथर झाल्यावर मी असं तिकडे आपल्या मारू आलो आणि तुम्ही असं इकडं मग असं खत असं तुम्ही नुसतंच असं मी बांधावर टाकून दिल्यावर असं तुम्ही उधळून देऊ राहिले वावरात म्हणलं म्हणजे असं काही बी असं चालत नाही.
हां.
मक्का मोडायचं म्हणलं असं पद्धतशीरच नाही तर मग काय आहे, बांधावर भरून कोणते काम होत नाही. आणि करायचं म्हणलं म्हणजे झटून काम करायला लागते. नाही तर मग तुम्ही म्हणले असं की बांधावर भरून काम करायचे नाही, उठवून शेळ्या राखणं आपल्याला पटत नाही. विशेष म्हणजे असं कोणत्या गोष्ट अशी
बरं, तर आपण समजा आता गट शेतीचा निर्णय घेतला तर आपल्याला उधळ्यामध्ये आपल्याला काय एकरप्रमाणे चालू आहे आपली आता मक्काचं?
आता कसं आहे, मंजुरात भाव वाढला. पहिली गोष्ट म्हणजे मंजुरात भाव वाढला.
हां. हां.
आता ते चुतमाराचे मंजूर म्हणून राहिले की असं 10,000 रुपये एकर, 10,000 रुपये एकर आपल्या शेतकऱ्याला पहिलंच आपलं असं मालाला भाव नाही, कोणत्या गोष्टीला भाव नाही असं.
हां. हां.
आता पहिलंच आपलं डिझेलला भाव, पेट्रोलला भाव, शेती करावं झकमाऱ्या करावं, कोणत्या गोष्टी करायचं म्हणलं म्हणजे असं मक्का करायची तर आता मक्का येऊ राहिला, वल्ली मक्काला हे 1000-1200 रुपये भाव बरं का.
हां. हां.
1000-1200 रुपये भाव आणि त्याच्यात 10,000 रुपये एकरानं द्यायचं म्हणलं म्हणजे काही असं शेतकऱ्याला असं कोणती गोष्ट असं असं पडतल कोणतीच गोष्ट खात नाही.
परवडत नाही.
त्याच्यामुळं आपण असं गट शेती करायचं म्हणलं म्हणजे असं विचार करूनच कोणते काम असं करू राहिलो आपण.
बरोबर आहे. तर आपण हा निर्णय जो घेतला तो योग्यशीर आहे समजा.
आता जे लोकाला पटूक ना पटू पण आपण असं कोणते
हा.
लोकाला पटूक ना पटू पण आपण असं जे घेतलं ते असं ते तुम्ही असं तुम्ही काही म्हणा पण मग असं आता लोक आपल्याला काही म्हणतात असं पण मग आपण असं करू राहिलो पण मग ते असं ते सबल डबल चांगलंच करू राहिलो.
हा, ते मा तुमच्या मला चांगलं योग्य वाट. हा.
बर, तर त्याच्यानंतर आता आपण याच्यानंतर बिन पुढचे जे आपण निर्णय घेणार ते गट शेतीप्रमाणे करणार का?
आता कसं आहे, आता मोक्का मोडली, विठ्ठलची मोडली, आता उद्या तुमची मोडणार बरं का.
हां हां हां.
आणि आता उद्या मी ट्रॅक्टर वाट्या करणार, भानगडी करणार, पण माझं ज्वारी पेरायचं म्हणलं म्हणजे त्याला 4-5 हजार रुपये खर्च लागणार.
बरोबर आहे.
आता त्याच्यात 4-5 हजार रुपये घालायचं म्हणल्यावर तर येडा मथुरा झाल्यावर ट्रॅक्टरवाला येतो, असा वाबड धबड करून देतो, त्याची माय काही नीट निघत नाही.
हां
आणि असं कोणती गोष्ट असं तो असं शेतकऱ्याच कोणीच विचार नाही केला, सरकार करत नाही, कोणीच करत नाही.
हां. नाही, बरोबर आहे.
असं आपण स्वतः कष्ट करायचे आणि गट शेती करून स्वतः करायचं, असं मंजुराच भरोश्यावर न्यायच्या भरोश्यावर राहायचं नाही. आणि ट्रॅक्टरना बी स्वतः तुम्ही बैलजोडी घ्या आणि काबड कष्ट करा, तेव्हा शेती पुरवडन.
हां.
आणि कमी शेती करा ना. माझं म्हणणं काय आहे, असं तुम्ही असं जास्त वाहू वाढण्यापेक्षा असं तुम्ही बावळ्यान करू नका, कमी शेती करा आणि व्यवस्थित शेती करा ना पद्धतशीर.
बरोबर आहे. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, पटलं तर तुम्ही या गोष्टीला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि याच्यानंतर गट शेतीचा विचार करा आणि समोर आपल्या पद्धतीने चालू द्या.
जय हरी. जय हरी. जय हरी, जय.
जय हरी.